MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
शिरूर शहरातील सर्वात जुने व नवसाला पावणारे बाप्पा म्हणून ख्याती असलेले सुभाष चौक येथील आझाद हिंद मित्र मंडळ ओळखलं जातं. याच गणेश मंडळाला प्रसिद्ध उद्योगपती, दानशूर व्यक्तिमत्व असलेले प्रकाश धारीवाल यांनी 21 किलो चांदीचं सिंहासन भेट दिले. याविषयीची माहिती प्रसिद्ध सराफ व्यापारी शंतनू खांडरे यांनी दिली. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुदर्शन दरेकर यांनी.
शिरूरच्या आझाद हिंद गणेश मित्र मंडळ ट्रस्ट आहे. खूप जुनं गणेश मंडळ आहे. 77 वर्ष झाली तिथं आपण आलेलो आहोत. या नुकत्याच या मंडळाला दानशूर उद्योगपती प्रकाश शेठ धारीवाल यांनी चांदीचं 20 किलोचं सिंहासन दिलेलं आहे. आपण मंडळाचे कार्यकर्ते शंतनू भैया खांडरे यांच्याशी बोलूया. काय सांगाल या मंडळाचं विशेष?
सर्वप्रथम मी आदरणीय प्रकाश भाऊ धारीवाल यांचे मनपूर्वक आभार मानतो, ज्यांनी आमच्या मंडळाला, त्यांचं पण मंडळच आहे, आपल्या मंडळाला त्यांनी 21 किलोचा सिंहासन अर्पण केलं आपल्या श्रींच्या चरणी. त्यानंतर मंडळाचा आधारस्तंभ आणि आत्तापर्यंत असलेले इतिहासात पहिल्यांदाच असं झालं असेल, शंकरकाका परदेशी हे अध्यक्षपद भूषवत आहेत. त्यानंतर सांगायचं झालं तर शिरूर, श्रीगोंदा आणि पारनेर तिन्ही तालुक्यातल्या भाविकांची मनोभावे सेवा करतात या गणपतीची आणि म्हणून आपल्या गणपतीची ख्याती अशी झाली की नवसाला पावणारा शिरूरचा राजा.
आणि या मंडळाची एक वेगळी एक हे वैशिष्ट्य आहे की भारताला स्वातंत्र्य मिळालं त्या वर्षी या गणेश उत्सव मंडळाची स्थापना झाली होती. याविषयी काय सांगाल?
बरोबर आहे सर. त्यानंतरच आपल्याकडं गणपतीचं प्रथम वर्ष आझाद झाल्यानंतरच प्रथम वर्ष साजरं करण्यात आलं होतं, म्हणजे गणपती मंडळ स्थापन झालं होतं. तेव्हापासून आज तागायत शंकरकाका परदेशीच मंडळाचे अध्यक्ष आहेत, आझाद हिंद गणेश मित्र मंडळाचे अध्यक्ष.